नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. उद्यापासून अवघे दोन दिवस जाहीर प्रचाराला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळं सर्वत्र अगदी सब प्रचार सभावर सभा होताना महाराष्ट्रात दिसून येत आहे. धाराशिव जिल्ह्यात पण सभा सर्वच चारही मतदारसंघात सर्वच उमेदवारांच्या प्रचार सभा, कॉर्नर सभा याचा एक धडाका सुरू आहे. आज उस्मानाबाद कळंब म्हणजे धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान आमदार कैलास घाडगे पाटील यांच्यासाठी इटकूर येथे खा शिवसेनेचे स्टार प्रचारक, धाराशिव विधान लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, उमेदवार कैलास घाडगे पाटील यांची जाहीर सभा झाली. या जाहीर सभेत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात उमेदवारांनी त्यांचे प्रमुख यांनी जे त्यांच्यावर आरोप केले होते ते खोडून काढले आणि तेच कसे अप्पलपोटी आहेत हे उदाहरण जनतेसमोर त्यांनी मांडले. या सभेत बोलतानाच खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मी आणि कैलास पाटील दोघे असताना माझ्या फोनवर देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला आणि त्यांनी कैलास पाटलांची विचारणा केली. तर त्यावेळी मी कैलास पाटील माझ्यासोबतच आहेत आणि कैलास पाटलांना फोन दिला. माझ्या त्या फोनवरून देवेंद्र फडणवीस यांनी प्रथम <clears throat> Kailas Patil तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला राज्यमंत्री करतो अशी ऑफर दिली. त्यानंतर परत दहा मिनिटांनी देवेंद्र फडणवीसांचा फोन आला. मी परत फोन कैलास पाटलांकडे दिला आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले, कैलास पाटील मी तुम्हाला कॅबिनेट मंत्री करतो, तुम्ही आमच्याकडे या. त्यावेळेस वैतागून कैलास पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना तुम तुम्ही आपण फोन केला त्याबद्दल आभारी आहे, आपण मला मुख्यमंत्री पद जरी दिलं तरी मी माझा पक्ष सोडणार नाही, मी तुमच्याकडे येणार नाही असं निक्षून सांगितल्याचं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी या जाहीर सभेत सांगितलं.
मा आणि राज्यात किंवा पूर्ण देशात अनेक ठिकाणी आमदार आणि खासदारांचे शाब्दिक चकमक तुतुमय होत असते, पण आमच्या दोघात आज तागायत कुठल्याही बाबतीत आमचे वैचारिक मतभेद झाले नाहीत किंवा तुतुमय पण झाली नाही, असंही <clears throat> Omprakash Raje Nimbalkar यांनी सांगितलं. आणि ज्यांना दोन वेळेस इटकूर जिल्हा परिषद गट जिंक गटात निवडणुकीत अपयश आलं त्यांनी आपण नेमकं कुठं आहोत, आपलं कुठं चुकतं याचं आत्मचिंतन करावं असा अजित पिंगळे यांना सल्ला दिला. आणि मतदार बांधवांनो, कैलास घाडगे पाटील हे साधे भोळे, सर्वांशी मिळून मिसळून वागणारे आणि कामाच्या बाबतीत तत्पर असे उमेदवार असून त्यांनाच आपण येत्या वीस तारखेला मतदान करून विजयी करा असं आवाहन केलं. इकडं <clears throat> Tuljapur मतदार संघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कुलदीप उर्फ धीरज आप्पासाहेब पाटील यांच्या प्रचार प्रचारार्थ धाराशिव तालुक्यातील चिखली चौकात <clears throat> काँग्रेसचे स्टार प्रचारक माजी मंत्री अमित देशमुख यांची जाहीर सभा झाली. त्यांच्या जाहीर सभेत त्यांनी महाविकास आघाडीच्या धाराशिव जिल्ह्यातल्या चारही उमेदवारांना विजयी करा असं मतदारांना आवाहन केलं. या प्रचार सभेत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, उमेदवार कुलदीप उर्फ धीरज आप्पासाहेब पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सह संपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर आणि मोठा जनसमुदाय उपस्थित होता. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात <clears throat> Dheeraj Patil यांच्या प्रचारात महिलांची टीम ही अगदी जोरात प्रचारात कार्यात आहे आणि त्यांच्या जागोजागी गाव गाव भेटी आणि घरोघरी जाऊन त्या प्रचार करत आहे. मग त्यात खासदार पत्नी सो संयोजिनी ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत, धीरज पाटील यांच्या पत्नी शुभांगी आहे, शिवसेनेच्या श्यामल वडणे, इतर अनेक पदाधिकारी, त्याचबरोबर काँग्रेसच्या राज्य कार्यकारिणी सदस्य असलेल्या शीला उमरे पेंढारकर आदी मंडळी प्रचारात फिरताना आपल्याला दिसत दिसते.
त्यांनी चार ओळी मला लिहून दिल्या दादा. तर ते असं म्हणाले की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी.
दोन मशीन आहेत आपल्याकडे आणि पहिली भरलेली आहे का? हे बघा आजी, ही अशा दोन मशीन असते ना, तर पहिली मशीन जी की पूर्ण भरलेली आहे. कधी कधी इकडून इकडं मशीन फिरवीत येतं. खासदार साहेबांच्या इलेक्शनला तसंच केलं होतं. म्हणून जी भरलेली मशीन आहे त्याच्यावर नाव बघायचं प्रवीण स्वामी सरांचं, त्यांचा फोटो आहे, दोन नंबरचं बटन आहे आणि मशाल. बर बर, म्हणून स्वामींच्याच मागं उभं राहा, मशाल चिन्ह आहे त्यांचा. आणि मध्ये गेल्यानंतर अजिबात गडबड करायची नाही, शांत मतदान करायचं. तुम्हाला कुणी म्हणू शकत नाही लवकर बाहेर या म्हणून. व्यवस्थित बघायचं, दोन नंबरचं बटन मशाल आणि हे दाबायचं, हे असा आवाज आला पाहिजे तिथं. हा.
एकंदरीत चारही मतदारसंघात प्रच एक रान तापलेलं आहे. इकडं भूम परांडा भूम वाशी मतदारसंघात एक एक काही बराच काळ प्राध्यापक तानाजीराव सावंत यांचे सहकारी म्हणून राहिलेल्या आणि धनगर समाजात आपलं वेगळं असं वलय असलेल्या सुरेश कांबळे यांनी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपल्या सर्व कार्यकर्त्यांना राहुल मोटे यांच्या पाठीशी राहा असा संदेश दिला आहे. आता या मतदारसंघातील तानाजी सावंत यांच्या बरोबर यांचे सहकारी असलेले प्रशांत बाबा चेडे, विजयकुमार थोरात, आता सुरेश कांबळे असे बडे दिग दिग्गज त्यांच्यापासून दूर गेलेले चित्र दिसत आहे. त्यामुळे या मतदारसंघातील लढत ही अगदी चुरशीची होईल असंच दिसतंय. इकडं उमरगा लोहाऱ्यात <clears throat> Dnyanraj Chougule विरुद्ध महाविकास आघाडीचे प्रवीण स्वामी अशी तगडी लढत सुरू आहे. आणि इथेही प्रचार सभा, कॉर्नर सभा, गाव भेटी आदी आदी माध्यमातून प्रचार वेगात सुरू आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.